धनगर समाजाची ताकद महाराष्ट्रात खूप मोठी आहे, पण सर्वच राजकीय पक्षांनी आजवर धनगर समाजाचा केवळ मतांसाठीच वापर करून घेतला आहे. धनगर समाज राजकीय दशा व दिशा संदर्भात बीड जिल्ह्यातील शिरूर कासार येथे धनगर समाज बांधवांची महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन आज करण्यात आले होते. डॉक्टर शिवाजी राऊत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बीड यांच्या अध्यक्षतेखाली आज धनगर समाज बांधवांची बैठक होती. काय म्हणाले शिवाजी राऊत, पाहूयात.
अतिशय कमी वेळेमध्ये ही बैठक ठरली आणि काल फक्त एका व्हॉट्सअपच्या मेसेजवरती या बैठकीचं आयोजन केलं. प्रत्येक गावामधून एक दोन एक दोन प्रमुख कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी निरोप दिल्याच्या नंतर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. निश्चितपणानं धनगर समाजाची राजकीय दशा आणि दिशा दिशा तर आज आम्हाला त्या ठिकाणी एवढी दशा इथून मागच्या का म्हणजे राजकीय सर्व नेत्यांनी करून ठेवलेली आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण काय दिशा घ्यायची याच्या संदर्भामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि निश्चितपणानं विधानसभेच्या संदर्भामध्ये येणाऱ्या विधानसभा ही धनगर समाजातील कोणत्याही कार्य कोणत्याही पक्षाचं तिकीट मिळाल्याच्या नंतर आपण लढ लढवणारच असा निर्णय या ठिकाणी केलेला आहे.
धन्यवाद.